पंधरा ऑगस्टला राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या निवासी वस्तीगृह ब्राह्मणी या ठिकाणी अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या संस्थेमधील अनाथ निराधार विद्यार्थ्यांकडून सांस्कृतिक कार्यक्रम, भाषणं आणि इतरही कार्यक्रम घेण्यात आले. संस्थेमध्ये अठ्ठावन्न अनाथ निराधार मुले मुली आहेत. तर ही संस्था विना अनुदानित तत्वावर चालत असून समाजातील दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून संस्थेचं कार्य चालत आहे. कोणत्या दानशूर व्यक्तीला दान करायचं असेल तर त्यांनी संस्था पदाधिकाऱ्यांना संपर्क साधावा असं आवाहनही यावेळेस करण्यात आलंय.
आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळावा म्हणून अनेक थोर वीरांनी व महापुरुषांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. हा दिवस आपण सर्वांना एकतेचे आणि बंधुतेचे प्रतीक म्हणून साजरा केला पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो आणि आपण मला स्टेजवर येऊन बोलण्याची संधी दिली त्यासाठी मी आपण सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांना सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट आपण भारतीय स्वातंत्र्य मोठ्या आनंदाने साजरा करीत आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी परिश्रम केले, म्हणून हा दिवस खूप अनमोल आहे. ज्या शूरवीरांनी, क्रांतिकाऱ्यांनी बलिदान दिले त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट निमित्त दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वतंत्रता दिवस हर साल पंद्रह अगस्त मनाया जाता है. इस दिन एकोणीस सौ सत्ताईस में हमें अंग्रेजी हुकूमत से आजादी मिली थी. यह हमारा राष्ट्रीय वर्ष है. ये दिन सभी भारतीयों को महत्वपूर्ण दिन है. इस दिन इस दिन के लिए महाराष्ट्र अवकाश घोषित की गई है. इस दिन सभी भारतीय और धूमधाम से मनाया जाता है.
मान्य अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी.